घर म्हणजे नात्यांचं देवघरच, कारण घराला घरपण येतं ते आपल्या माणसांमुळे. मात्र आपल्या वास्तूचं सौंदर्य अधिक खुलवण्यासाठी आयडॉल स्किल्स ही कंपनी आपल्यासाठी घेऊन आली आहे एफ आर पी प्रॉडक्ट. आपण बघू शकता हे व्हिज्युअल्स, अतिशय सुंदर हे प्रॉडक्ट, जेणेकरून आपल्या घराचं इंटिरियर आणि आउटर डेकोरेशन तुम्ही अतिशय उत्कृष्टपणे सजवू शकताय. एलिगंट अँड रिच लुक येण्यासाठी हल्ली आयडॉल स्किल्सची हे प्रॉडक्ट त्याला मार्केटमध्ये मोठी मागणी आहे. आणि हे प्रॉडक्ट तुम्हाला कंपनीत न जाता आत्ता सध्या बघायचे असतील तर नाशिकमध्ये सध्या उद्योगांचा प्रवाह वाढवण्याच्या उद्देशानं नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन अर्थात निमाच्या वतीनं आयोजित निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या प्रदर्शनात तुम्हाला आयडॉल स्किल्सचा हा स्टॉल बघायला मिळणार आहे. आपण बघू शकतोय नागरिक इथे मोठ्या संख्येने हे प्रॉडक्ट बघण्यासाठी गर्दी करतायत. त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे निमा इंडेक्स हे प्रदर्शन सुरू आहे. एफ आर पी प्रॉडक्ट हे दिसायला अतिशय सुंदर, एलिगंट, रिच लुक आहे. आपण बघू शकता व्हिज्युअल्समध्ये की हे प्रॉडक्ट एफ आर पी पासून तयार केले असले तरी देखील त्यांचा लुक हा वुडन फिनिश, त्यासोबतच आयर्न फिनिश म्हणजे लोखंडी आणि लाकडाचं जे आपण फर्निचर बनवतो, इंटिरियर असो किंवा एक्सटिरियर, तर हे दोन्हीही फर्निचरचा फील तुम्हाला या एफ आर पी प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून मिळतोय. मग घर असो, इंडस्ट्री असो, फार्म हाऊस असो की बिल्डिंग, कुठल्याही ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर, सुबक आणि टिकाऊ फर्निचर बनवायचं असेल तर त्यासाठी आयडियल स्किल्स यांच्या एफ आर पी प्रॉडक्ट्सचा जरूर विचार करा, अशी माहिती या प्रसंगी देण्यात आली आहे. एफ आर पी प्रॉडक्टला तब्बल चाळीस वर्षांची गॅरंटी कंपनीच्या वतीनं देण्यात येते. यामध्ये आपल्याला मिळत आहेत गझिबो सोबतच gates, pergolas, railing, lamppost, planter, mirror frame, पाणीपट्टी, stone wall, cladding sheet, dome, roof इत्यादी आकर्षक आणि स्टायलिश डिझाईनचे हे प्रॉडक्ट आपल्याला कंपनीकडून उपलब्ध आहेत. असंख्य व्हरायटी, असंख्य कलर कॉम्बिनेशन मधील हे प्रॉडक्ट नागरिकांच्या चांगल्याच पसंतीस पडतात.
अर्थात तुम्ही हे फॅक्टरीवर जाऊन देखील बघू शकतायत, कंपनीमध्ये जाऊन बघू शकताय. मात्र आपल्याला जवळच्या जवळ बघायचे असतील तर या प्रदर्शनामध्ये सुरू असलेल्या स्टॉलवर आपण जाऊन व्हिजिट करू शकता, हे प्रॉडक्ट बघू शकताय, त्याची अधिक माहिती घेऊ शकतायत. मात्र आपल्यापर्यंत त्याची अधिक माहिती पोहोचवतायत कंपनीचे संचालक श्रीयाल पांडे.
बंगलों में, घर में जो है टेरेस के ऊपर और मेफेयर होटल ग्रुप का मैं टोटल काम करता हूँ। ये एफ आर पी प्रोडक्ट है, यानी कम से कम इसका लाइफ चालीस साल है और खोल फिटिंग करके कहीं भी इसको लगा सकते हैं। सो के अगर विंग पावर से अगर जो है समझ लीजिए तूफान आएगा तो भी ये उड़ने वाला नहीं है। इसके अंदर एम एस का सेक्शन हम लोग लगा देते हैं, बाहर से एफ आर पी का क्लाइडिंग कर देते हैं और क्लाइडिंग करने के बाद जो है सब एस एस का हम लोग फिशर बोल्ट मार देते हैं ताकि लाइफ में कभी वो ख़राब ना हो। और जब ज़रूरत लगेगा तो आप उसको खोल के कहीं भी दूसरे जगह भी शिफ्ट कर सकते हैं। हमारा आदमी आके करना चाहिए तो कर लेगा, दूसरा आदमी आके कर लेगा। ऐसा यानी जितना पार्ट चाहिए उतना पार्ट जो है हम बना के दे देते हैं, जित आपके रिक्वायरमेंट के अनुसार आपका ही ध्यान रख के हमको चीज़ काम करना होता है। इसीलिए मैं मार्केट में समझ लीजिए पच्चीस साल से फाइबर का काम कर रहा हूँ और अभी तक टिका हूँ। यानी गोवा, गैंगटॉक, दार्जिलिंग, सिक्किम, आसाम, कलकत्ता जो है और जगन्नाथपुरी जो है, भुवनेश्वर, वो कालिम्पोंग, सब मैं ये काम कर चुका हूँ, अभी भी चालू है। आप लोग आइए और पधारिए और जो है एक बार काम करने का मौका दीजिए।
फर्निचर बनवण्यासाठी अनेकदा लाकूड तोड होते, मोठ्या प्रमाणात झाडं कापली जातात. मात्र त्याला पर्याय म्हणून, लोखंडाला पर्याय म्हणून एफ आर पी प्रॉडक्ट याला मार्केटमध्ये अत्यंत चांगली मागणी आहे. आणि हे प्रॉडक्ट तुम्हाला जरी पाहायचे असेल, त्याची माहिती घ्यायची असेल, त्याच्याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर मग आपलं हॉटेल असो, फार्म हाऊस असो, रेसिडेन्शियल वास्तू असो, ऑफिस असो, हे सुंदर आणि देखणं बनवायचं असेल तर अतिशय स्वस्तात आणि आकर्षक असे आयडॉल स्किल्सचे प्रॉडक्ट्स तुम्ही नक्की विकत घ्या आणि आपल्या पवित्र वास्तूला एक एलिगंट लुक द्या. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.